साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट नागपूरच्या वतीने नागपूर ते शिर्डी साईबाबा पालखी यात्रा पायीवारी दरवर्षी जात असते. गेल्या सतरा वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. या यात्रेचे एक एप्रिल रोजी पुलगाव शहरात आगमन झाले. यावेळी दणदणीत स्वागत करण्यात आले व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. वर्धा येथून निघालेली साई पालखी सोमवारी सायंकाळी पुलगाव शहरात दाखल झाली. कॅम्प रोडवर पालखीचे मान्यवर मंडळींनी स्वागत केले. साई पालखी उत्सव समिती एकता चौक व बी सी एन नेटवर्क पुलगावच्या वतीने श्री साई भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नागपूर येथील कलावंत भूषण गुप्ता व निकिता साहू यांनी साई भजन सादर केले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. तसेच येथे महाआरती करण्यात आली. महाआरती आटोपल्यानंतर साई प्रसादाचे आयोजन करण्यात आले. पालखीच्या आगमनाप्रसंगी प्रमुख मार्गावर भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्यांच्याकरिता जागोजागी खाद्यपदार्थ व शीतपेय वितरणाचे स्टॉल्स भाविकांतर्फे लावण्यात आले. साई पालखीसोबत देवडी येथील महाकाल ढोल ताशा पथक, वरुड येथील वारकरी दिंडी पथक यांचे विशेष आकर्षण होते. त्याचप्रमाणे भजन दिंड्यांनी साई नामाचा गजर केला होता. साई पालखी नगर परिषद, आठवडी बाजार, भगतसिंह चौक, गांधी चौक, स्टेशन चौक, नाचनगाव रोड मार्गाने हरिराम नगर येथे साई मंदिरात पादुका पूजन व आरती करण्यात आली. साई मंदिर ट्रस्टचे विश्वस्त अशोक चांडक आणि सर्व सभासद मंडळींनी भाविक भक्तांचे स्वागत केले. पालखी उत्सव समितीद्वारे पुलगाव साई मंदिराला साई प्रतिमा स्मृती भेट देण्यात आली. येथून रात्री दहा वाजता साईधाम मंदिर येथे पोहोचली. तेथे आरती व प्रसाद वितरण करण्यात आले. भाविकांनी साई पालखीचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत व पूजन केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.